हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे फ्रेंड्स? तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या मुलाची फेवरेट डिश म्हणजे Dora cake. माझ्या मुलाचीच काय, तुमच्या मुलांनाही हे खूप आवडत असेल Dora cake. So video शेवटपर्यंत नक्की बघा. सो ह्याच्यासाठी काय काय इन्ग्रेडियंट्स घेतले ते आता आपण बघून घेऊयात. Dora cake बनवण्यासाठी मी घेतलेला आहे इथे 1 कप मैदा. तुम्ही गव्हाचं पीठही घेऊ शकता फ्रेंड्स. गव्हाचं पीठ ॲड केल्यामुळे ना Dora cake खूपच हेल्दी होतात. इथे घेतलेला आहे 3/4 कप बारीक केलेली साखर आणि 1 कप दूध. दूध जसं लागेल तसं ॲड करायचं आहे आपल्याला. व्हॅनिला एसेन्स आणि मिल्कमेड. ह्याच्यात आपल्याला हनी, बटर आणि बेकिंग पावडरसुद्धा ॲड करायची आहे, ते मी ह्याच्यात ठेवायला विसरून गेले. सो फर्स्ट आता घेतलेला आहे एक बाऊल, त्याच्यावर मी ठेवलेली आहे चाळण. चाळण कशासाठी फ्रेंड्स, जे काही ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत ना ते आपल्याला सगळे चाळून घ्यायचे आहेत. सो फर्स्ट मी ॲड केलेला आहे मैदा, त्याच्यानंतर आता आपण ॲड करूयात साखर, 3/4 कप साखर आणि half tablespoon of baking powder. हे सगळं आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चाळून कशासाठी फ्रेंड्स ना, तर त्याच्यात काही कचरा असेल किंवा काही लम्प्स असतील तर ते सगळे निघून जातील. छान प्रकारे आपल्याला हे व्यवस्थितपणे चाळून घ्यायचं आहे. चाळल्यामुळे ना आपलं बॅटर एकदम स्मूथ बनतं. हे बघा किती लम्प्स होते ते सगळे आता मी काढून टाकणार आहे. हे ड्राय इन्ग्रेडियंट्स आता चाळून झाल्यानंतर त्याच्यात आपण आता एक एक करून वेट इन्ग्रेडियंट्स ॲड करणार आहोत. त्याच्या आधी हे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. सो आता आपण ॲड करूया त्याच्यामध्ये Milkmaid, 3 tablespoon of Milkmaid. रोजचे जे आपण नाश्त्यासाठी चमचे वापरतो ना तेच मी घेतलेले आहेत. फ्रेंड्स, मिल्कमेड, बटर आणि हनी आपल्याला का ॲड करायचं आहे, कारण आपण ह्याच्यात अंड टाकत नाही आहोत. आपले हे इन्स्टंट Dora cake आहेत, लगेच झटपट बनणारे. सो त्याच्यामुळे आपण ह्याच्यात ॲड करणार आहोत मिल्कमेड, हनी आणि बटर, आणि त्याच्यामुळे ना खूप छान असा स्मूथ टेक्स्चर येतो आपल्या डोरा केक्सना. सो आता इथे ॲड करत आहे 1 चमचा मी हनी आणि त्याच्यानंतर ॲड करणार आहे, हे छान प्रकारे मिक्स करून घेऊयात आपण सगळं. आणि त्याच्यात आता ॲड करणार आहे अर्धा चमचा व्हॅनिला एसेन्स. तुम्हाला तुमचा जो आवडीचा एसेन्स असेल, बटरस्कॉच वगैरे तुम्ही ॲड करू शकता. मला व्हॅनिला आवडतो म्हणून मी व्हॅनिला एसेन्स ॲड केलेला आहे. सो आता हे सगळे एकत्र आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे छान प्रकारे, लम्प्स न फॉर्म होऊ देता.
सो हे बघा, आता मी छान प्रकारे सगळे एकत्र मिक्स करून घेत आहे आणि आता त्याच्यात ॲड करणार आहे इथे मी 1 चमचा तूप. बटरही चालेल, पण बटर अवेलेबल नव्हतं त्याच्यामुळे मी इथे 1 चमचा तूप ॲड केलेला आहे. आणि पुन्हा एकदा आता आपण हे सगळं छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं. जर लम्स फॉर्म झाले असेल ना तर छान प्रकारे ते फोडून घ्यायचे आहेत. आणि आता इथे मी ॲड करणार आहे 1 कप दूध, पण जसं लागेल तसं थोडं थोडं दूध ॲड करून मिक्स करून बघायचं हे बॅटर आणि मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. छान असं फ्लोई कन्सिस्टन्सीचं हे आपलं बॅटर पोरिंग कन्सिस्टन्सीचं तयार झालं पाहिजे. हे बघा, मिक्स केलेलं आहे मी छान प्रकारे. जर तुम्हाला फ्रेंड्स chocolate फ्लेवरचे बनवायचे असतील ना तर तुम्ही ह्याच्यात 3/4 कप कोको पावडर आणि 1 टेबलस्पून कॉफी पावडर ॲड करू शकता. मिक्स झालेलं आहे आपलं हे बॅटर आणि आता मी इथे तवा तापत ठेवलेला आहे, त्याच्यावर टाकलेलं आहे थोडंसं तेल, नॉर्मल आपलं कुकिंग ऑइल आणि आता टिश्यू पेपरनी मी ते छान प्रकारे पुसून घेतलेलं आहे. आपल्याला जी फ्लेम आहे ना ती स्लो ठेवायची आहे, जास्त तापू द्यायचं नाही आहे, कारण आपण या बॅटरमध्ये ना ॲड केलेलं आहे मिल्कमेड आणि साखर, त्याच्यामुळे लगेचच हे ब्राऊन होतात आणि जास्त फास्ट फ्लेम असेल तर ते करपू शकतात. एका प्रॉपर अशा म्हणजे मेजरिंग कपनी म्हणा किंवा एकाच साईजच्या स्पूननी ते आपल्याला बॅटर पोर करायचं आहे पॅनवरती. त्याला पसरवायची गरज लागत नाही, ते आपोआप असं पसरलं जातं बॅटर. आणि झाकण ठेवून 50 सेकंडपर्यंत हे होऊ द्यायचे आहेत. आता हे बॅटर जो आपला डोरा केक आहे तो कसा म्हणजे पलटण्यासाठी रेडी झाला आहे कसं ओळखायचं, हे बघा याच्यावर बबल झालेत. बबल झालेत म्हणजे आपण ह्याला पलटू शकतो, फ्लिप मारू शकतो आणि याचे साईड्सही लूज होऊन जातात. हे बघा, इझिली माझा हा जो उलातणी आहे ती याच्यात जात आहे. सो हे बघा, छान प्रकारे फ्लिप झाला आपोआप, न चिकटता एकदम स्मूथ निघाला हा आणि याचा कलरही खूप सुंदर गोल्डन ब्राऊन आलेला आहे. हे बघा, छान प्रकारे आपला हा डोरा केक तयार झाला आहे. फ्लिप मारल्यानंतर 20 सेकंदासाठीच भाजून घ्यायचा आहे झाकण ठेवून, जास्त वेळ भाजायचा नाही आहे दुसऱ्या बाजूने. सो आता आपला हा फर्स्ट डोरा केक रेडी झालेला आहे. मी आता याला प्लेटमध्ये काढून घेते. बघा फ्रेंड्स, किती छान कलर आलेला आहे ना. सो कसा वाटतो आपला हा डोरा केक. असेच आता सेकंडवालासुद्धा आपण बाकीचे जे राहिलेले आहेत ते सुद्धा करून घेणार आहोत. पण एक टिप देते ते फ्रेंड, आता फर्स्ट आपण डोरा केक काढून घेतला ना तर आपला तवा ऑलरेडी तापलेला होता. सो आपल्याला इथे फ्लेम ऑफ करायची आहे किंवा तुम्ही बाजूलाही उचलून ठेवू शकता हा तवा, नाहीतर काय होतं ना, तवा तापलेला असतो, फ्लेम ऑन असेल तर आपला हा सेकंड डोरा केक आहे ना तो करपू शकतो. बॅटर टाकल्यानंतर मग आपल्याला फ्लेम पुन्हा ऑन करायची आहे, स्लो फ्लेमवरच करायचे आहेत हे, नाहीतर हे करपू शकतात. हे बघा, आता सेकंडवालासुद्धा मी इथे पोर करून घेतलेला आहे. पसरवायची गरज लागत नाही, इझिली हे बॅटर पसरलं जातं आणि ते आपला शेप प्रॉपरली घेतं. पुन्हा झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि पुन्हा आता मी हे हे बघा, आपले हे सगळे डोरा केक्स आता रेडी झालेले आहेत. खूप सॉफ्ट, फ्लफी आणि यमी झाले होते. हे बघा किती सॉफ्ट आहेत ना, छान ब्राऊन असा कलर आलेला आहे त्याला. फ्रेंड्स, कशी काय वाटते तुम्हाला ही रेसिपी? तुम्ही नक्की ट्राय करणार ना? हे जे टॉईज आहेत ना, हे माझ्या मुलाचे आहेत लहानपणीचे. सो ह्याला मी मध्ये लावण्यासाठी इथे chocolate गनाश तयार करून घेतलेला आहे. ह्याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही ह्याच्यामध्ये लावण्यासाठी तुम्ही chocolate सॉस वापरू शकता, chocolate सिरप वापरू शकता किंवा तुम्ही न्यूटेला यूज करू शकता किंवा एखादी डेअरी मिल्क मेल्ट करून तुम्ही ह्याच्यात लावू शकता. हे बघा, एक डोरा केक मी घेतलेला आहे. उलट्या बाजूनी मी त्याला हे chocolate गनाश लावून घेत आहे. तुम्ही याच्यामध्ये chocolate sauce, chocolate syrup, Nutella काहीही लावू शकता जे तुम्हाला आवडेल ते. आणि आता दुसरा डोरा केक मी याच्यावर ठेवून घेत आहे फ्रेंड्स. हा बघा, आपला डोरा केक झालेला आहे रेडी. आणि असं थोडासा प्रेस करून घेणार आहे. खूप soft, fluffy, yummy Dora cake ready आहे. सगळ्यांना नक्की आवडेल, नक्की ट्राय करून बघा. तुमच्या घरीसुद्धा मुलांना खूप आवडेल, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल अशी ही रेसिपी आहे. आणि माउथ टाकल्यानंतर एकदमच सॉफ्ट टेक्स्चर असल्यामुळे खूपच छान लागत होते हे खायला. आता हे मी मधून कट करून घेत आहे. बघा, सॉफ्ट असल्यामुळे इझिली कट झालं. किती छान दिसत आहेत ना हे फ्रेंड्स. हे बघा, मधलं chocolate गनाशसुद्धा खूप छान झालं होतं, टेस्टी. जर रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंट करून सांगा. सो फ्रेंड्स, कसं काय वाटले तुम्हाला माझ्या डोरा केकची रेसिपी आणि डोरा केक? जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. ही रेसिपी तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा. जर तुम्ही नवीन फ्रेंड्स असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्रेंड्स, तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी, तुम्हाला नक्की आवडेल. सो पुन्हा भेटूयात नवीन अशा रेसिपीसह. तोपर्यंत friends, bye bye, have a nice day and take care.